नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण mazi ladki bahin yojana अंतर्गत नवीन GR या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. या GR अनुसार बदल पण करण्यात आलेले आहे. हे बदल काय आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुख्यमंत्री mazi ladki bahin या योजनेला 1 जुलैपासून सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 31 ऑगस्ट. तर 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता, ॲपद्वारे भरू शकता किंवा ऑफलाईन पण भरू शकता. तर जेव्हापासून या योजनेला सुरुवात झालेली आहे तेव्हापासून यामध्ये काही ना काही बदल होतच आहे, कारण बऱ्याचशा महिलांना आपले कागदपत्र जमा करण्यासाठी त्रास होत असल्यामुळे यामध्ये बदल करणे अनिवार्य आहे. तर बघा आता यामध्ये नवीन बदल काय झालेला आहे आणि याचा फायदा कोणत्या महिलांना होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री mazi ladki bahin या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबत मुख्यमंत्री mazi ladki bahin या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभपणे होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये ह्या नवीन सुधारणा केलेली आहे. तर बघा यामध्ये काय काय म्हटलेलं आहे. तर कुटुंबाची व्याख्या हे खालीलप्रमाणे असणार आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. जर कुटुंब जे आहे तुमचे पती, तुम्ही आणि तुमची मुलं हे कुटुंब झालेले आहे हे समजून जायचं. कुटुंब प्रमुख तुमचे पती या ठिकाणी राहणार आहे. नंबर 2 बघा, अविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर ज्या महिलेचं लग्न झालेलं आहे आणि त्यांचं नाव राशन कार्डवर आलं नाही तर त्यांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या, लक्षात ठेवायचं, तुमच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर अशा परिस्थितीत तुमचे जे पतीचे राशन कार्ड आहे ते तुमचं उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य धरल्या जाणार आहे, पण तुमच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. ठीक आहे. नंबर 3, ज्या महिलांचा जन्म परराज्यात झालेला आहे पण त्यांनी महाराष्ट्रातील वास्तव्य असलेल्या व्यक्तीसोबत लग्न केलेलं असेल तर त्यांना पतीचं दाखले या ठिकाणी चालेल. नंबर 4 महत्त्वाचा आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावेत. तर लक्षात ठेवा, पोस्टामध्ये जर तुमचं अकाउंट असेल ते पण या ठिकाणी आता ग्राह्य धरल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. अगोदर नव्हतं पण आता या ठिकाणी हा मोठा बदल केलेला आहे. नंबर 5, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. बघा, तुम्ही जो ऑफलाईन अर्ज अंगणवाडीमध्ये जमा करता, आपला पासपोर्ट लावलेला, ठीक आहे, पासपोर्ट फोटो आहे, त्याचा फोटो जो आहे ऑनलाईन अर्ज भरताना ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे तुमचा जो फोटोवरचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज भरताना उपयोगात आणू शकतात.
फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरता तेव्हा तुम्ही लाईव्ह फोटो काढणे गरजेचं आहे. तर बघा 6 नंबर, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचा अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. ठीक आहे, मग हे जे घटक दिलेले आहे हे तुमचा अर्ज भरून घेणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी यांना आदेश देण्यात आलेले आहे की तुमचा अर्ज जो आहे पात्र महिलेचा अर्ज भरून घेणे प्राधिकृत करण्यात आलेले आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील, तर मित्रांनो बघा PM किसान, रोशन, PM Svanidhi ह्या ज्या काही योजना या ठिकाणी दिलेली आहे व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीमधून पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झाले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. तर जे महिला यासारखे लाभ घेत असेल तर त्यांना पण या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ घेता येणार आहे, पण तुम्हाला त्यासाठी अर्ज भरून घेणे गरजेचं आहे, तो पण ऑफलाईन पद्धतीने. तर तुमच्यासाठी फक्त एक हा मुद्दा, 2, 3, 4 आणि 5 हे 5 मुद्दे फक्त तुमच्यासाठी आहे, बाकी जे आहे हे शासनासाठी आहे. जे अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक वगैरे आहे त्यांच्यासाठी हे सूचना आहे, त्यांच्या पातळीवर हे काम करावं लागेल. तुमच्यासाठी महत्त्वाचे मुद्दे आहे हे लक्षात ठेवायचे. 9 महत्त्वाचा मुद्दा आहे, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीत प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. ठीक आहे, ज्या महिला फॉर्म भरेल त्याचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. तर या ठिकाणी म्हटलं आहे दर शनिवारी जी महिला पात्र होणार आहे त्याची जी यादी आहे ती यादी जी आहे ते ग्रामपंचायतमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये सादर करण्यात यावी हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे, द्विरुक्ती म्हणजे डुप्लिकेशन टाळण्यात यावे. दर शनिवारी अंगणवाडीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये जे महिला पात्र होईल त्यांची यादी जाहीर करण्यात यावी आणि त्यामध्ये काही हरकती असेल, आक्षेप असेल त्यांचे लवकरच निराकरण करण्यात यावे हे या ठिकाणी 9व्या मुद्द्यात सांगितलेलं आहे. तर नवीन GR आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर तुमच्याकडे पोस्टाचं अकाउंट असेल ते पण या ठिकाणी आता चालणार आहे. काही जे महत्त्वाचे बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहे हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे. तर जे महिला नवविवाहित आहे त्यांचं नाव अजून राशन कार्डवर आलं नाही अशा महिलांना आपल्या लग्नाचं जे सर्टिफिकेट असते त्याचा आधार घेऊन तुम्ही नवऱ्याच्या रेशन कार्डवर आपला अर्ज त्या ठिकाणी भरू शकता. संपूर्ण GR जर वाचायचं असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण GR मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.